भिमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. भिमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने विमल कन्या प्रशाला, निराळे वस्ती, सोलापूर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. कार्यक्रमासाठी सिव्हिल हॉस्पिटलचे मेडिसिन विभाग सहयोगी प्राध्यापक वैभव लादेसर, रेल्वे विभागाचे engineer Shambhu Kumar, all India panther सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी शिवशरण, एस जी ग्रुपचे संस्थापक शीतल गायकवाड, रिप युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष भीमसेन लोकरे, कोंडीगावचे उपसरपंच शिवसेना जिल्हा उपप्रमुख शिवाजी निळ, ॲडव्होकेट शशिकांत बिराजदार, सामाजिक कार्यकर्ते सचिन कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तानाजी शिवशरण हे होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भारतीय संविधानाचे महत्त्व पटवून दिले. तसेच प्रशालेतील विद्यार्थिनींनी देखील संविधानाचे महत्त्व सांगितले.
शाळेचे नाव विमल कन्या प्रशाला असे आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही ते शांत चित्तेने ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. आकाशातील ग्रह तारे जर का माझे भविष्य ठरवत असतील, आकाशातील ग्रह तारे जर का माझे भविष्य ठरवत असतील, माझ्या मेंदूचा माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्याला लाज वाटेल असा पोशाख करू नका. आपल्याला लाज वाटेल असा पोशाख करू नका. तोच पोशाख तुमची इज्जत आणि तुमची सुंदरता दोन्ही वाढवेल. तोच पोशाख तुमची इज्जत आणि सुंदरता दोन्ही वाढवेल. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. विश्वास देवावर नाही, विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. माणूस हा धर्माकरिता नाही, माणूस हा धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे, तर धर्म हा माणसाकरिता आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा चार दिवस वाघासारखे जगा. शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा चार दिवस वाघासारखे जगा.
कार्यक्रमादरम्यान वक्तृत्व स्पर्धेतील विद्यार्थ्यांना भीमसेन लोकरे, भिमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजुदा नागमोडे व उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त भिमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने प्रशालेतील विद्यार्थ्यांना लाडू वाटप करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी हनुमंत माने, चंद्रशेखर पाटील, सचिन कांबळे, अजय आवाड, हर्षद मोरे, विक्रांत तीर्थे, प्रमोद साखरे, विद्या उपळेकर, लक्ष्मी लोंढे, गौरी चनुरे आदींसह प्रशालेतील शिक्षकवृंद व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेचे मुख्याध्यापक बिराजदार सर यांनी केले, तर आभार विजुदा नागमोडे यांनी मानले.